भाजपनं पुन्हा एक है तो सेफ हैचा नारा दिलाय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून हिंदू मतांच्या एकत्रीकरणासाठी नव्या कार्यक्रमाची आता घोषणा केली. हिंदूंची मतं गोळा करण्यासाठी भाजपनं हिंदू संवाद कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि सर्व ताकदीनं राबवा हे अभियान सर्व ताकदीनं राबवा अशा सूचना भाजपकडून पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर जोडले गेलेत. ओम, भाजपनं पुन्हा एक है तो सेफ हैचा नारा दिलेला आहे आणि मुंबई महापालिकेसाठी एक वेगळी रणनीती आता आखलेली आहे. हिंदू मतांच्या एकत्रीकरणासाठी एका नव्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे.
हो,
काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
निश्चितच अनुपमा, ज्या पद्धतीने मुंबई महापालिकेची निवडणूक आता जवळ येऊ लागली आहे, खऱ्या अर्थानं जानेवारी महिन्यामध्ये या प्रकारची जी काही निवडणुकीची प्रत्यक्ष हालचाल आहे ती होईल आणि जानेवारीमध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका पार पडतील अशा प्रकारची एक माहिती समोर येते. या पार्श्वभूमीवरती मुंबईच्या संदर्भात भाजपकडनं एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली, एक प्रकारचा कार्यक्रम आखण्यात आलाय. यामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार एक है तो सेफ हैच्या स्वरूपात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये झाला होता, ज्यात हिंदू मतांचं एकत्रीकरण विविध पंथांच्या आणि जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून करण्यात आलं होतं, तोच पॅटर्न मुंबईमध्ये देखील राबवला जातोय. एक है तो सेफ है आणि हिंदू संवाद या दोन कार्यक्रमांच्या माध्यमातून हिंदू मतांचा एक गठ्ठा आपल्याकडे ओढण्यासाठी भाजपनं प्रयत्न सुरू केलेत. त्यासोबतच जो महिलांचा एक मोठा वर्ग आहे जो मतदानाच्या स्वरूपात भाजपला मतदान करतो, हे काही निवडणुकांमध्ये दिसून आलं. या महिला मतांचे एकत्रीकरणासाठी सुद्धा बहीण लाडकी भाऊबीज देवाभाऊंची या दोन महत्त्वाच्या कार्यक्रमांची आखणी भाजपकडनं करण्यात आली आहे. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीचा एक वोट चोरीचा नरेटिव्ह ज्या पद्धतीने विरोधकांकडनं सेट केला जातोय त्याला उत्तर देण्यासाठी घर चलो अभियानासह एकूण 31 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या 4 दिवसांमध्ये मुंबईतील प्रत्येक घरात जाऊन भाजप कार्यकर्ते आता मुंबईकरांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे तीनही पातळ्यांवरती सर्वसामान्य नागरिक, हिंदू मतं ज्यामध्ये धार्मिक अँगल आहे आणि तीन म्हणजे महत्त्वाचा मुद्दा जो महिलांचा, या सर्व पातळीवरती भाजपकडनं काम केलं जातंय.
ठीक.
यात हायलाइटिंग मुद्दा असणार आहे तो एक है तो सेफ हैचा. त्यामुळे पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरणाच्या माध्यमातून निवडणुका जिंकण्याचे प्रयत्न आता सुरू होतील आणि भाजपकडनं या संदर्भात एक नवा कार्यक्रम पुढे आणण्यात आला हे यातून सिद्ध होतंय.
अगदी. आणि त्यामुळे या नवीन अभियानाला आता विरोधकांचं नेमकं कसं प्रत्युत्तर असणार आहे तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद ओम, दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.